64 पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी.
महाराष्ट्रामध्ये कांद्याचं भाव घसरले आणि श्रीलंका आणि नेपाळमध्ये 200 रुपये कांदा तर श्रीलंकामध्ये 300 रुपये कांदा आणि आमच्या महाराष्ट्रात किती? शेती करूच नका, दुसरं काहीतरी करा, शेती करू नका. अरे आपण शेती करतो ते घोड चुकी. आता ही मोठी म्हणजे हाई ही करावं लागते, पण आता लय मोठी चुकी, शेती करूच नका. नमस्कार मंडळी, नमस्कार. मित्रांनो, आज जो विषय तुम्ही सुरुवातीला पाहिला, थंबनेल पाहून पाहिला असेल कांद्याचा भाव. खरंच तुम्हाला सांगतो, नेपाळ आणि श्रीलंकामध्ये एवढा भाव कांद्याला झाला आहे आणि आपला महाराष्ट्रातले बाबा बघितले ना तुम्ही, तुम्हाला बाबा जर बघायचेत ना तर बघा, हे बाबा बघा आपले, ते फुकट कांदे कांदे वाटू राहिलेत. अहो काय करणार आहे ते कांदेच फुकटच वाटणार आहेत
इकडे बघा.
फुकट फुकट 64 पिशव्या फुकट
ना, काय करणार आहे तुम्ही पाहू शकता साईडला स्क्रीनला ते बाबा त्यांचे म्हणजे 64 पोते, 64 ते कट्टे आहेत का ते फुकट घेऊन जा, ज्याला लागतील त्याला.
फुकट फुकट 64 पिशव्या फुकट
अरे महाराष्ट्रातल्या सरकारला लाज वाटते का रे?
फुकट.
घडीत तुम्ही कांदा निर्यात बंद करतात, हां, आयात बंद करतात आणि बाहेरचे कांदे वाढलेले महाराष्ट्रात घेऊन येतात.
आम्ही नालायक शेतकरी.
आणि महाराष्ट्राला तर म्हणजे महाराष्ट्रामधला शेतकरी मेलाय का काय काही कळानाच मला. म्हणजे महाराष्ट्राला तर मधले कांदे जे गोड आहेत ते गोड लागत नाहीत तुम्हाला, बाहेरचे देशातले कांदे गोड लागत आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले कांदे हे म्हणजे चवच देत नाहीत बुवा, अजिबात चव देत नाही असं मला म्हणायचं का तुम्हाला बी म्हणायचं का? तुम्ही घेतात बाहेर एवढा भाव चालला आहे, म्हणजे महाराष्ट्रातले कांदे कम भाव वाढा ना, हां वाढा ना कमून. अरे तुम्हाला सांगतो असं झालंय शेतकऱ्याला, शेती सोडून द्या, शेती सोडून द्या, करायचीच नाही असं झालंय. काय पिकतंय काय त्याच्यात? हां, आता धड आमच्या कोणत्याच मालाला भाव नाही, धड आमच्या कापसाला भाव नाही, धड सोयाबीनला भाव नाही, कांद्याला कांदे फुकाट चाललेत आमच्या बाबांनी फुकाटी केलीत. आमचे बाबा फुल म्हणजे फुकाट विकून टाकले. काय करणार आहे? त्याचा शिपण्याचा आणि त्याचा आपलं याचा खर्च आला नसन, शिपणी खताचा आणि रोपाचा आणि त्या डब्बा पिशवी त्याचे ते डब्बा आहे रोपाचा, त्या तिच्याकडे पैसे आले की नाही काय माहीत. त्यांनी एवढे कांदे फुकाट वाटले ना, अखेर शेवटी सगळे कांदे फुकाट वाटून टाकले.
कारण ह्या भडव्या सरकारमुळं, हे भंगार सरकार आहे, भंगार. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आता आलेलं आहे, आपण थुतार घेऊन जाणार, बोट करणार, काय कर आपण म्हणत नाही, तुम्ही करा, तुम्हाला मतदान करा, मतदान करा हो, मतदान करण्याचा हक्क आहे आपल्याला आणि तो गाजवलाच पाहिजे. तुम्हाला सांगतो, मतदान करा, पण कोणाला गेलं तरी ते सारखंच आहे, सगळे एका याचे नाहीत ना, एकाच गळ्यातले मणी आहेत. अहो फक्त आपण त्यांना आपले गावातले वाईट होते ते एकामेकाला. अहो ते काय गोड होते ते बघा ना तुम्ही, ते अधिवेशनमध्ये बघतात ना, ते काय गोडवणी बोलत आहेत. हा अरे येईनी शेतकऱ्याला चुत्या बनिलंय, पक्क चुत्या पक्क. आणि हे एका हॉटेलमध्ये जाते, एका हॉटेलमध्ये जेवते, संगमंग राहते. आणि काय होय राजकारण ह्याच्यात, फक्त फक्त म्हणजे फक्त शेतकरी मेलेला आहे. आणि आपण जे म्हणतो ना शेती करा, शेती करूच नका. काय शेती करणार आहे? असे कांदे फुकाट वाटायचे म्हणले काय परवडणार आहे शेती? सांगा ना तुम्ही. हा परवडणार आहे का असे? आता प्रत्येक माल फुकट. आणि तुम्हाला सांगतो एक म्हणजे लय अवघड आहे मीडियावाल्याचं. जेव्हा कांद्याला भाव येईल तेव्हा मार म्हणतो एवढा कांदा झाला, 80 रुपये झाला, 90 रुपये झाला, 100 रुपये झाला. कांद्यानं माणसं रडवलेत. अरे रडून दे ना, वाहून दे ना, थोडंसं छापीत त्याच्यात बोटं घालतात तुम्ही. हां काय बोटं घालून काय मिळतं काय नाही ह्या मीडियाला बी, मला काही कळतच नाही. कांद्याचा भाव वाढलाय, टमाट्याचा, टमाटर टमाट्याचं काय केलं यांनी? टमाटे अशीच उतरली होती, रस्त्यावर गेले, झेंडूचे फुलं रस्त्यावर टाकली. अरे लाज वाटते का तुम्हाला? लाज थोडीफार तरी लाज असेल. सरकार शेतकऱ्याला स्वतःच्या मालाचा भाव ठरू द्या हो, कारण शेतकरी एवढा कष्ट करतो शेतात, आम्हाला माहिती आहे, आम्ही शेती करतो. तुम्ही म्हणता धरला मोबाईल टाकला व्हिडिओ, रोज रोज झक मारावं लागते शेतात. आता गवत काढायचं आहे ह्या ऊसातून पडलेल्या. काय शेती शेती ना बाप दाद्यानं घेतलेली ती शेती करायची, शेती करायची विषय नाही. शेती शेतकऱ्याला शेती करावंच लागते, शेती सोडताही येत नाही. कोणता माईचा लाल आहे त्यांनी शेती सोडली, माझ्याकडे धरून आणा. कारण काय आहे, शेती असल्यावर शेती करावंच लागते बाबा. पण हे जे झकमारीचं सरकार आहे त्यांनी कांदा पार डाऊन आणलाय आणि आमच्या बाबाचा कांदा फुकाट गेला.
तुम्ही म्हणता ना तुझ्याकडे कांदा नाही, कम बोंबलो तू. अरे कांदा नाही, आमच्या गावात लय जणाकडे कांदा आहे. बॉम्बलाच लागणार ना रे, शेतकरी आहे शेवट. शेतीत काय झक मारावं लागते ते आम्हाला शेतकऱ्यालाच माहीत. तुमच्यासारखे उपटसुंबे नाहीत हो. कारण कसं आहे, जो मर मर रबतोय राबतोय ना शेतात त्याला माहिती काय करायचं. आता थंडी आहे, थंडीचं पाणी आम्ही म्हणतो का पाणी धरायला यावं लागणार नाही थंडीचं, झक मारीत यावंच लागत आहे. रात्रीची लाईट आहे त्याच्यामुळं यावंच लागत आहे. काय करणार आहे, पाणी नाही भेटली लाईट दिवसाची तर तसंच राहीन ना, अखेर शेवटी माल वाळून जाईन. तुमचं काही वाकडं होणार आहे का? आमचं जाणार आहे ना. त्याच्यामुळं आम्हाला आमची झक मारावं लागते, रोज यावं लागतं. पण तुम्ही तुमची नीट झक मारीत नाहीत, कारण आमच्या मालाला तुम्ही भाव देत नाहीत. मित्रांनो, खरंच त्या बाबाचं किती नुकसान झालं असेल, आणि तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला माहिती आहे शेतात किती झक मारावं लागते, म्हणजे किती कष्ट करावं लागते. आता झक मी म्हणणारच आहे, विषयच नाही. कारण काय हो, ते त्या बाबाचे अखेर शेवटी कांदे 64-65 कट्टे फुकाट फुकाट दिले त्या बाबाने, फुकाट. आणि त्यांनी किती खर्च केला असेल त्या कांद्याला, हां केला असेल का नाही? कांद्यावाल्याला माहिती आहे कांद्यावाला किती खर्च करतोय, काय करतोय. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी कांदा नाही करीत, पण त्या कांद्याला किती जपायसाठी खर्च करतात त्याच्यामुळं मला माहिती आहे. मी ते शेड बनवतोय म्हणून मला माहिती आहे, त्याच्यामुळं आपण बोलतो. लय अवघड परिस्थिती आहे मित्रांनो, सुधारावं लागेल आणि याच्यातून काहीतरी रस्ता काढावा लागेल. कारण आपल्या स्वतःचा आपला मालाचा स्वतःला भाव ठरवता आला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हे लय बोलतोय, पण तुमचं मत मांडा. त्या बाबाच्या कांद्याचा किती त्याला तोटा झाला असेल, त्यांनी अखेर शेवटी फुकट कांदे वाटले. काय करणार मित्रांनो? चला मित्रांनो, भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये आपल्या.